लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त रिंग रोड लगत असलेल्या पिंटू हॉटेलजवळ आरोग्य शिबिर. लातूर शहरात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येणार असून या जयंतीच्या निमित्ताने आज दिनांक 31 जुलै रोजी दुपारी 3 वाजता लातूर शहरातील रिंग रोड लगत असलेल्या पिंटू हॉटेलजवळ अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त काँग्रेसचे नेते राज क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली भव्य असे आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या आरोग्य शिबिराचे उद्घाटन विवेकानंद चौक पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी वसंत मोरे, राज क्षीरसागर, माजी नगरसेवक सचिन बंडापुले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रभाग क्रमांक 2 मधील नागरिकांनी या आरोग्य शिबिराचा मोठ्या संख्येने लाभ घेतला. या आरोग्य शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी डॉक्टर धनंजय पडवळ, रसाळ जयश्री ताई, रवी क्षीरसागर, आकाश लोंढे, आकाश शिंदे, विजय गव्हाणे, सूरज लोंढे, अभिषेक कसबे, दत्ता साळुंके, मनोज तांबुरे, विकास भावरी, राज भावरी, अजय लोंढे, मनोज तांबुरे, अश्रुबा लोंढे, राजश्री सागर आदी उपस्थित होते.
साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे 105वी जयंतीनिमित्त प्रभाग क्रमांक 2 येथे सिद्धेश्वरनगर, मोर्टी रोड, सनतनगर, बुऱ्हाणनगर, हिमायतनगर या सर्व भागातून अतिशय सुंदर उपक्रम आकाश लोंढे ह्या जयंतीचे अध्यक्ष आहेत. त्यांनी अतिशय सुंदर उपक्रम लावलेला की सर्व रोग निदान शिबिर. डॉक्टर पडवळकर साहेब यांच्या हॉस्पिटलची युनिट आहे, त्या हॉस्पिटलच्या युनिटप्रमाणे त्यांनी सर्व रोगनिदानचे शिबिराचं आयोजन केलेले आहेत. ते तपासणी करतात व गोळ्या औषधं पूर्ण देतात आणि जे शक्य होईल तेवढे ऑपरेशन करतात. या कार्यक्रमाला ह्या प्रभागातील नगरसेवक, आमचे लाडके नगरसेवक सचिन भैया बंडापल्ले आणि विवेकानंद चौक पोलीस स्टेशनचे API मुळे साहेब, आमच्या महिला, आमच्या मातंग समाजाच्या रणरागिणी रसाळताई, रविभाऊ क्षीरसागर हे सर्वजण आकाश लोंढे, सूरज लोंढे, विजू गव्हाणे व सर्व समाज बांधव मोठ्या प्रमाणात संख्येत उपस्थित होता. आणि याचा लाभ जे पूर्व भाग हा गोरगरीब दीनदलित समाज आहे, जेणेकरून तो कष्ट करून आपली उपजीविका भागवतो. जे जर तपासणी सर्वसाधारण डॉक्टरची फीस 500 रुपये आणि गोळ्या औषधं घ्यायचे म्हणले की 1000 रुपये सहज म्हणजे 1500चा खर्च होतो. तो आज अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आपण अतिशय सुंदर उपक्रम ठेवलेला आहे की तपासणीही आपणच करणार, डॉक्टर पडवळकर साहेब त्यांची टीम आणि गोळ्याही त्यांनी देणार, जेणेकरून गोरगरिबाचे एक अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त 4 पैसे वाचतील आणि जो दुखणं असेल, सर्दी राहू, खोकला राहू, ताप येऊ ना छोटे मोठे ऑपरेशन राहू, ते मोफत करणार आहेत अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त. ते त्याचा लाभ गोरगरीब जनतेला, सर्व समाजाला होणार आहे. याचा लाभ आम्ही जास्तीत जास्त घ्यावं, कारण सकाळपासून आज चालू आहे, जवळजवळ 30 ते 40 तपासणी आज झालेल्या आहेत. अतिशय सुंदर उपक्रम सर्वांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे, तरी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.